दौंड शहरातील सिद्धार्थनगर परिसरामधील अगरवाल शाळा या परिसरामध्ये व सिद्धार्थनगर या लोकवस्तीमध्ये रोज रात्री तरस हा जंगली प्राणी लोकवस्तीत येत दिसत आहे. त्यानं उपद्रव वाढवलाय तरी परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लागूनच अगरवाल शाळा असल्यामुळं तिथं छोटी छोटी मुलं शाळा शिकण्यासाठी येत असतात, त्याही मुलांना तिथं धोका निर्माण होऊ शकतो. सिद्धार्थनगर परिसरातील लोकांनाही त्याचा त्रास होऊ शकतो. यामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता आहे. वेळीच वन विभागानं तरस या जंगली प्राण्याला जेरबंद केलं नाही तर येणाऱ्या कार्यकाळामध्ये मनुष्यहानी होण्याची शक्यता टाळता येणार नाही. वेळोवेळी आपणास व आपल्या वन परिक्षेत्र कार्यालयास तोंडी कॉल करून माहिती सिद्धार्थनगर परिसरातील नागरिकांनी दिली. आता तर कहरच झालाय, तो प्राणी सिद्धार्थनगर लोकवस्तीमध्ये लोकांच्या घरामध्ये घुसायला लागलेला आहे. तरी याची दखल घेतली नाही तर काही अनुचित प्रकार घडला तर यास वन परिक्षेत्र कार्यालय जबाबदार राहील. तरी आपण वेळीच या तरसांच्या झुंडीचा बंदोबस्त करावा, अन्यथा वन परिक्षेत्र कार्यालयाच्या विरोधात आक्रमक पावलं उचलावी लागतील याची नोंद वन परिक्षेत्र कार्यालय यांनी घ्यावी. दौंड शहरातील सिद्धार्थनगर परिसरात तरस या जंगली प्राण्याचा शिरकाव, नागरिकांमध्ये दहशत, भीतीचं वातावरण.